चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, शाळेत जायची तयारी आहे आणि अजून उठले नाही आहेत. तू उठ आधी, मी उठ आधी चाललंय. चला, मस्त इतकी थंडी आहे, खूप थंडी आहे आज सकाळी सकाळी. बापरे, हे बघा बाहेर अजून उजाडलं पण नाही आहे, खूप थंडी पडली आहे. हे बघा बाहेरही अजून अंधारलेलंच आहे, प्रचंड थंडी आहे आज. चला, तर डबा करते शाळेचा. हे बघा, सगळं अजून आवरायचं पडलेलं आहे. मुलं गेली शाळेमध्ये, त्यांना डब्याला दिलं आज भाजणीचं थालपीठ. आणि आतलं पण आवरले आता, झाडझूड सगळी झाली, पूजा करता येते. आणि त्यांना मावशींना म्हटलं आजच्या दिवस चादरी द्या तुम्ही अंथरून बेडवरती, तर त्या बेडवर चादरी अंथरतील, कारण मला खूप प्रचंड मायग्रेनचं डोकं दुखतंय आज, काही सुचत नाही आहे म्हणून. आणि आता एक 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 आवरते आणि मग काय काय करणार आहे आज ते पण शेअर करते तुमच्याबरोबर. बाकी सगळी झाडझूड करून झाली आहे सकाळची, सगळं आवरून झालं आहे. आता फक्त ह्या चादरी घालायच्या राहिल्या आहेत बेडवर. तुमच्या मावशींना म्हटलं आजच्या दिवस घालून द्या, आता त्या घालून देतील आजच्या दिवस चादरी. आणि मग एक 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 कामं काय काय आज करणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, थोडा पेपर वाचू म्हटलं आणि मग आवरते. थंडी पण खूप आहे आज. बघा आता पूजा झाली, आता वाजलेत अकरा. आता ते पूजा झाली का?
हो, आत्ता पूजा झाली. डब्याचं काय विचारून घे त्यांना.
हो ना, टिफिनचं विचारते.
हां, डिस्चार्ज असेल तर मग करायला नको, असेल तर नेऊन दे.
हं, तेच ना, काकांना आमच्या बरं नाही आहे, हॉस्पिटलला आहेत ना, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता.
हम्म?
खूप मोठ्या दुखण्यामधून ते वाचले बिचारे. खूप मोठं त्यांच्यावरचं विघ्न टळलं आहे का हो?
हम्म. थोडक्यात वाचले, पण आता देवाच्या कृपेने व्यवस्थित आहे,
डोक्याला मार लागलाय त्याच्यामुळे. हम्म. आता बघ, हम्म, आता आज डिस्चार्ज आहे, बघू.
बरं आहे.
हे बघा पूजा वगैरे झाली आहे, सगळं आवरून झालंय. आता स्वयंपाक करणार आणि काय करणार ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे असं आमच्या इथे ऊन येतं मोकळ्या प्लॉटमध्ये, पण एवढी थंडी, ह्या उन्हात पण काही जोर नाही आहे. पण थोड्या वेळ मग मी आंघोळ झाली की उन्हामध्ये थांबते, खूप गारठल्यासारखं होतं कारण फार थंडी वाजते म्हणून. हे बघा झाडांची पानं सुद्धा कशी गारठली आहेत. आणि झाडं सुद्धा एकदा पाणी घातलं की आठ आठ दिवस पाणी घालायची गरज पडत नाही, कारण ती माती जी असते ना झाडांमधली ती तशीच ओली राहते. आणि झाडांची पानं सुद्धा खूप गारठून जातात, अशी एकदम आकसून जातात पानं थंडीमुळे. आता इथे उन्हामध्ये पण मी थोडा उभी राहणार आहे आणि आजची छोटीशी रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. कुठली आहे ते सरप्राईज आहे, ते तुम्हाला मी वेळेवर सांगते. चला, चला आता माझं सगळं आवरलं आणि फ्रेश झाले मी. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आणायचा चतुर्थी आहे, तर आमच्याकडे म्हणजे आमच्या पूर्ण घराण्यामध्ये चतुर्थीचा उपास म्हणजे साहत नाही आहे, चतुर्थी आमच्याकडे नाही, उपास नाही आहे. तुम्ही कशी देवाची उपासना केलेली चालते. तर आज आपण पहिल्यांदा काय करूया, तर मी पहिल्यांदा आता चतुर्थी आहे आणायचे, तर गणपतीला आपण अथर्व शीर्षाचा अभिषेक करून घेऊया. चला, तेवढीच सेवा आपल्याकडनं होते आणि छान वाटतं. चला आता हा गणपती बाप्पा आमच्या देव्हाऱ्यातले मी खाली काढून घेतले एका डिशमध्ये आणि आता त्यांना हळद कुंकू लावूया आणि त्यांना छान अथर्व शीर्षाने अभिषेक करते. आज चतुर्थी आहे, करायलाच पाहिजे. हे बघा, हळद कुंकू लावते आणि अभिषेक करून घेते. चला, ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यमृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् आवानुचानमवशिष्यम् अवपश्चार्तात् अवपुरस्तार्त अवोत्तरातात् अवदक्षिणात्तात् अवचोद्वार्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानंदाय द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्व जगदिदं तत्त्वो जायते सर्व जगदिदं तत्त्वसृष्टति सर्व जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्व जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एकतत्त्वमनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् आकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्त्यरूपं बिन्द्युत्तरूपं नादसन्धानं संहिता संधि सैषा गणेश विद्या गणकऋषी निचृत गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ओम गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमं कुशधारिणं रदञ्चवर्णं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. असा मी छान अभिषेक करून घेतला गणपती बाप्पाला. आता गणपती बाप्पाची मूर्ती पुसून आपण त्याला छान हळद कुंकू लावूया. आणि हे बघा, ही छान मूर्ती पुसून घेते.
आणि याला आपण छानपैकी कुंकू लावू, हळद लावूया. ते छान दिसतं बघा गणपती बाप्पा. हे बघा, हळद कुंकू लावते. आणि ही मूर्ती आपण जागेवर ठेवून देऊ देव्हाऱ्यामध्ये. ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा मस्त अभिषेक झाला. गणपती बाप्पाच्या पायाला अत्तर लावायचं अशी माझी आजी सांगायची, आई म्हणायची गणपती बाप्पाच्या पायाला अत्तर लावून आपली जर काही मनोकामना आपण सांगितली, काही दिवस हा प्रयोग तुम्ही पण करून बघा, तर खरंच ती पूर्ण होते बरं का. आणि गणपती बाप्पाला अत्तर प्रिय आहे, तर देवाच्या पायाला अत्तर लावायचं गणपती बाप्पाच्या, आपल्या मनात काय असेल ते बोलायचं आणि गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करायची. आणि ती छान मूर्ती आपण आता हळद कुंकू लावलंय तिला, ती आता देव्हाऱ्यामध्ये ठेवून घेऊया. हे बघा गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती मी देव्हाऱ्यामध्ये जागेवर ठेवून दिली. आणि आता गणपती बाप्पाला लाल फूल वाहूया. लाल फूल जर तुमच्याकडे नसेल तर कुठलंही फूल आपल्या घरामध्ये असेल ते वाहिलं तरी सुद्धा चालतं. हे वाहते मी मखमल. चला, हे गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव, हीच तुझ्या चरणी प्रार्थना बाबा. जे काही आता संकट असेल ते दूरदेशी जाऊ दे, आमच्यावर आता काही नको. हे सगळी यूट्यूब फॅमिली आहे, ही सगळे आपले जे व्हिडिओ बघतात त्यांना सुद्धा सगळ्यांना सुखी ठेव. प्रारंभी विनतो करू गणपती विद्यादया सागरा, प्रारंभी विनतो करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे ते शांतरा पाठवी, हेरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपती बाप्पा मोरया. चला, छान गणपतीचा अभिषेक पण करून झालाय. ही ओली हळद आज मी तुम्हाला सांगितलं होतं एक छोटीशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही ओली हळद मी बाजारातून आणली होती, याची सालं काढून घेतली. आता हे बघा, आल्यासारखीच दिसते, सेम आलं आपलं जसं असतं तशी दिसते, फक्त हे पिवळं असतं. ही सगळी सालं मी त्याची काढून घेतलेली आहेत. आणि याच्या आता बारीक बारीक फोडी करायच्या, उभ्या फोडी करायच्या असतात. बारीक बारीक अशा फोडी करून याचं लोणचं कसं करायचं ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्याच्याबरोबरच याच्यामध्ये दोन लिंबाच्या बारीक फोडी करून आणि तीन ते चार मिरच्यांचे तुकडे असं एकत्र लोणचं कसं करायचं ओल्या हळदीचं ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला, हे बघा, आता ही ओली हळद आहे, याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, एकदम असे बारीक बारीक तुकडे करायचे. आणि मग त्याचं लोणचं कसं करायचं ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि लिंबाच्या फोडी याच्यामध्ये घालणार आहोत आपण, लिंबाच्या फोडी पण घालायच्या आहेत. हे बघा, हे बारीक असं छान याच्या फोडी करायच्या. याच्यामध्ये दोन लिंबांच्या फोडी, मी आता तात्पुरती थोडी हळद आणली, ओली हळद थंडीमध्ये खूप बाजारामध्ये दिसते, मी घेऊन आले. आता म्हटलं त्याच्या अशा फोडी करायच्या. आणि हे बघा, ही दोन लिंब आहेत, या दोन लिंबांच्या पण फोडी मी याच्यामध्ये करून घालणार. एका लिंबाच्या साधारणतः आठ ते नऊ फोडी करायच्या. आणि हे तीन ते चार मिरच्या आहेत, ह्या तीन ते चार मिरच्यासुद्धा ह्याच्यामध्ये मी बारीक चिरून टाकणार आहे. ते पण सगळा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला चला आता हळदीचं, ओल्या हळदीचं लोणचं कसं करायचं ते मी शेअर करणार तुमच्याबरोबर. हे सगळं मी चिरून घेतलं, लिंबाच्या फोडी, हिरव्या मिरच्या, ओली हळद, साल काढून कशी चिरायची, आल्यासारखीच दिसते पण पिवळी असते, माणूस काय काय फसलं जातं, तर तसं करायचं नाही. आता मस्तपैकी आता हे कसं मी चिरून सगळं बारीक चिरून घेतले. लिंबाच्या फोडी मला जराशा थोड्याशा जाड वाटतायत म्हणून ह्या मी जरा थोड्या अजून बारीक करून घेते. लिंबाच्या फोडी थोड्याशा बारीक चिरून घेते, मला थोड्याशा त्या जाडसर वाटतायत म्हणून बारीक बारीक करून घेते अगदी, म्हणजे कसं चवदार लागेल. तुम्ही लिंबाचा रस पण पिळू शकता, पण लिंबाच्या फोडींचा जो नॅचरल स्मेल आहे हा लोणच्यामध्ये राहतो, म्हणून लिंबाच्या फोडीच मी घेतलेल्या आहेत. आता ह्या थोड्या मला एका लिंबाच्या आठ फोडी मी केल्या होत्या, पण त्या मोठ्या वाटतायत जरा हळदीच्या तुकड्यांच्या मानाने, म्हणून त्या थोड्याशा बारीक चिरून घेते. मिरच्या तर थोड्या घेतल्या आहेत, लवंगी मिरच्या आहेत त्याच्यामुळे दो तीन ते चारच मिरच्या मी चिरून घेतल्या आहेत. हिरवीगार कडक मिरची हवी, छान अशी जी मिरची अगदी कडक असते ती ताजी असते. आतल्या बिया ज्या असतात ना ह्या मिरचीमधल्या, या घट्ट बसलेल्या असतात पांढऱ्या, म्हणजे ताजी मिरची म्हणायचं असं आपल्याला ओळखायची खूण आहे. चला आता ह्या सगळ्या फोडी ज्या आहेत ना ह्या बारीक बारीक चिरून घेतल्या, दिसायलाही बरं दिसतं. आणि हळदीचं, ओल्या हळदीचं लोणचं म्हणजे हे बघा हात असे पिवळे होतात. हळद आपण जेव्हा चिरतो, सालं काढतो तेव्हा हात असे पिवळे होतात सगळे. तुम्हाला वाटत असेल तुम्ही ग्लोव्ज घालू शकता, पण मला काही रोजची सवय आहे त्याच्यामुळे मला काही वाटत नाही. आता ही घेतली मोहरीची डाळ, बारीक ओल्या हळदीचे तुकडे, लिंबाच्या अगदी बारीक फोडी करून घेतल्या, तीन ते चार हिरव्यागार लवंगी मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, आता फोडणी कशी करायची ते बघूया. चला हे बघा, आता ही जी मोहरीची डाळ आहे ही मी थोडीशी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, कारण ही अख्खी डाळ आहे, नाही केली तरी चालते पण ते अगदी खूप दाताखाली येतं, म्हणून ही डाळ थोडीशी आपण मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊया. आणि याच्यामध्ये चार ते पाच मेथीचे दाणे सुद्धा घालणार आणि ते पण मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. हे बघा, साधारणतः एक चमचा मेथीचे दाणे, खूप मेथी घ्यायची नाही, कडू होतं मग कडसर होतं, औषधी आहे मेथी. तर हे मेथीचे दाणे आणि ही मोहरीची डाळ थोडी आधी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि मग त्याचा खार तयार कसा करायचा लोणच्याचा ते दाखवते. हे बघा, थोडीशी मेथीची डाळ आणि मोहरीची डाळ आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. चला गॅस तोपर्यंत मी बंद करते.
या मिक्सरच्या भांड्यामध्ये मोहरीची आणि मेथीची डाळ, यातली मोहरीची डाळ पण मला एवढी लागणार नाही असं वाटतंय, थोडीशी घेते अंदाजाने. हे बघा, एवढी डाळ मी बाजूला ठेवते आणि ही मिक्सरमधून काढून घेऊया, फिरवून घेऊया एकदा. हे बघा, मिक्सरची डाळ मी मिक्सरमध्ये थोडीशी फिरवून घेतलेली आहे, थोडीशी, जास्त नाही, एक गरका मारलाय फक्त. आता हे तेल तापलं की तुम्हाला दाखवते खार कसा करायचा लोणच्याचा ते. आता ही मोहरीची डाळ ही सगळी आपण तयारी केली अगदी वेळेवरती, अगदी वेळेवर. हा बेडेकरचा मसाला पण रेडी होता माझ्याकडे, पण म्हटलं घरचाच मसाला बनवूया. हा मसाला जर तुम्ही याच्यासाठी वापरला तयार लोणच्याचा तर बाकीचा काहीही मोहरीची डाळ वगैरे लागत नाही, तो रेग्युलर लोणच्यासारखा खार करायचा. पण आजचा मसाला मी घरीच करणार आहे. हे बघा, हे जे आलं आहे हे खिसून अगदी वेळेवरती आपण जेव्हा फोडणी करून याच्यामध्ये खार घालणार आहोत त्याच्या आधी वेळेवरती किसणीवरती जाड किसणीने हे आलं किसून घालायचं या हळदीच्या लोणच्यामध्ये, म्हणजे ते जास्त चवदार होतं. साधारणतः एवढं आलं मी घेतलंय, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. खूप जास्त आलं घालायचं नाही, उष्ण पडतं. हे बघा, साधारणतः एवढं असं आलं मी घेतलेलं आहे किसून. आता आपण खार करून घेऊ लोणच्याचा. हे बघा, आता हे तेल मी तापत ठेवलंय. आता छान फोडणीमध्ये मसाला कालवून घेऊया. ह्या फोडणीमध्ये थोडीशी मोहरी मी घालणार आहे, थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडली की हा आपण जे मोहरीची डाळ आणि थोड्या मेथ्या फिरवून घेतल्या आहेत मिक्सरमधून, ह्या घालणार आहोत त्याच्यामध्ये. मिरची आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे, तरी तुम्हाला थोडंसं तिखट वरून घालायचं असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. हिंग घालायचा, हिंग हळदीचंच लोणचं आहे पण थोडीशी हळद आपण घालणार आहोत. आणि हा जो मसाला मी केलाय हा मसाला याच्यामध्ये आता सगळा घालते. बघा, हा सगळा मसाला मी याच्यामध्ये हलकासा परतून घेणार. हे बघा, खूप जास्त परतवायचा नाही, फक्त त्या मोहरीच्या डाळीचा आणि मेथीचा जो रॉ स्मेल आहे, कच्चा वास, हा जाण्यासाठी थोडासा तेलामध्ये छान परतून घ्यायचा मसाला. खूप जास्त कडक तेलामध्ये किंवा असं खूप लालसर रंगावरती वगैरे आपल्याला करायचं नाहीये, थोडासा परतून घ्यायचा मसाला. तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये आवडीने तिखट सुद्धा घालू शकता, पण मिरची असल्यामुळे मी तिखट घालणार नाहीये. बघूया, थोडंसं परतून घेऊया मसाला.
थोडंसं जे तिखट आहे मी याच्यामध्ये घातलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल लाल रंग, म्हटलं घालूया, जाऊ द्या, छान लागेल जरा झणझणीत झालेलं. थोडंसं तिखट मी याच्यात घातलंय. मसाल्याला रंग बघा किती सुंदर आलाय, हा छान असा याला फेस येतो बघा. एक साधारणतः पाच ते सात मिनिटांसाठी हा मसाला छान याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा. असा नुसता जरी खार हा पोळीबरोबर खाल्ला तरी खूप चवदार लागतो. चला, छान मसाला परतला गेलाय. आता तो लोणच्यावरती घालायचा. हे लोणच्याचं सगळं जे काही आपण चिरलेलं आहे मटेरियल हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. साधारणतः दहा मिनिटांसाठी हे सगळं कालवलेलं मिश्रण हे सगळं मी कालवून घेतलंय, हे एकत्र करून ठेवूया. याला पाणी सुटलं की ते छान एकत्र मिक्स होईल. तर हे सगळं आपण दहा मिनिटांसाठी असंच ठेवूया. तोपर्यंत आपला जो खार आहे केलेला तो पण गार होईल आणि तो थोडा गार झाला की मग आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चला, हा खार जो आपण तयार केलाय लोणच्याचा हा आता छानपैकी गार झालाय. आता याच्यामध्ये गार झाल्यानंतर मीठ आपण टाकून घेऊया. साधारणतः अंदाजाने मीठ घालते. मीठ घातलं, अंदाजाने आपण मीठ टाकून घेऊया आणि हे छान हलवायचं. असा खार नुसता पोळीबरोबर सुद्धा छान लागतो. म्हणजे शिळी पोळी जर उरली असेल तर त्या पोळीबरोबर सुद्धा हा खार खूप छान लागतो. आता तो लोणच्यामध्ये मिक्स करून घेऊया. चला, आता हा खार जो आहे हा लोणच्यामध्ये मी ऍड करते, लोणच्यावर टाकते तो. हा खार बघा किती छान झालाय. आणि लोणच्याला जास्त खार असेल तर ते जास्त टेस्टी लागतं. कमी खाराचं लोणचं म्हणजे नुसत्या फोडी वेगवेगळ्या दिसतात, कोरड्या राहतात फोडी, म्हणून मला जास्त खार असलेलं लोणचं आवडतं. हे बघा, मस्तपैकी हलवून घेऊया हे लोणचं. हे बघ, लोणचं तयार. आपलं ओल्या हळदीचं लोणचं हे तयार झालंय. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला खूप खार करण्याची किंवा बाहेर तुम्हाला समजा तुम्ही कुठे जॉब करत असाल, तुम्हाला वेळ नसेल मसाला करायचा, तर तुम्ही सरळ तेल तापवून आपला रेग्युलर लोणच्याचा जो मसाला मिळतो, बेडेकर आहे, केपरा आहे, रामबंधू आहे, प्रवीण आहे, कुठलाही मसाला तुम्ही तेलामध्ये टाकून डायरेक्ट ह्या फोडींवर टाकला आणि छान लोणचं बरणीत भरून ठेवलं तरी हे लोणचं छान टिकतं. उन्हाळ्यामध्ये बाहेर ठेवलं तर खराब होतं, थंडीच्या दिवसामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. तरी तुमच्याकडे जर जास्त उबदार किंवा असं वातावरण असेल घरामध्ये तर तुम्ही ही लोणच्याची बरणी फ्रीजमध्ये ठेवली तर हे लोणचं जास्त दिवस टिकतं. हे बघा, सुंदर असं लोणचं आपलं हळदीचं तयार झालेलं आहे, ओल्या हळदीचं. औषधी आहे, छान आहे.
हे बघा, ओल्या हळदीचं लोणचं तयार आहे. आणि आज परत एकदा तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि ओली हळद थंडीच्या दिवसामध्ये इझिली कुठेही बाजारामध्ये मिळते आणि ती कशी त्याची सालं काढायची, कशी चिरायची, त्यात काय काय घालायचं, हा सविस्तर व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर केला. तुम्हाला जर हातांचा पिवळेपणा नको असेल तर तुम्ही हँड ग्लोव्ज घालून सुद्धा हे चिरू शकता, म्हणजे हे असं होणार नाही. पण काही नाही, चला. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजची छोटीशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया उद्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत थंडी आहे, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.